इथे यांच्या होम पेजवर आल्यानंतर ना क्रिएट अन अकाउंटवरती क्लिक करायचं आहे, जे नवीन नवीन फॉर्म भरतात ते. ओके, सो येथे आल्यानंतर ना पहा सर्वात अगोदर काय टाकायचं आहे तुम्हाला, तुमची नॅशनॅलिटी टाकायची आहे इंडिया. त्यानंतर ना तुमचं फुल नाव टाकायचं आहे, जसं तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर आहे तसं नाव टाकायचं आहे. ओके, सो इथे त्याने ते झाल्यानंतर ना इथे तुम्हाला रिटाईप नाव टाकायचं, म्हणजे तेच नाव इथे तुम्हाला पुढे टाकायचं आहे. त्यानंतर पहा have you change your name, तुमचं जर नाव चेंज झालं असेल मागे केव्हा तुम्हाला येस करायचं आहे, अदरवाईज इथं नो करायचं आहे. ओके, त्यानंतर पहा तुम्हाला इथं डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. रिअगेन इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे परत एकदा. इथे तुम्हाला जेंडर तुमचं निवडून घ्यायचं आहे. ओके, मेल फिमेल ट्रान्सजेंडर काय असेल ते. त्यानंतर ना <clears throat> रिटाईप इथे परत तुम्हाला तेच निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या तुमच्या इथे वडिलांचं नाव येणार आहे, इथे परत तुमच्या वडिलांचं नाव येणार आहे. मदर नेम तुमच्या आईचं नाव, इथे आईचं नाव. ओके, तुमचा इथे ईमेल ॲड्रेस येणार आहे. त्यानंतर मोबाईल नंबर येणार आहे. ईमेल I D टाकल्यानंतर इथे रिसेंड ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मेल I डीवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय होऊन जाणार आहे. त्यानंतर ना पहा इथे मोबाईल नंबर, मोबाईल नंबर टाकायचा आहे. रिसेंड ओ टी पी, इथे ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. त्यानंतर पहा एंटर आधार कार्ड नंबर, इथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. हे तुम्हाला त्या नंबरवर ओ टी पी पाठवला जातो, आधार कार्ड लिंक आहे त्या. त्यानंतर इथे तो ओ टी पी टाकून इथे व्हेरीफाय करायचा आहे. ओके, एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड सेट करून घ्यायचा आहे. ओके, पासवर्ड सेट करून गेल्यानंतर I am not robot या ऑप्शनवरती क्लिक करायचं, क्लिक करायचं आणि इथे प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, सो आपलं अगोदरपासूनच रजिस्ट्रेशन केलेलं आहे आपण. सो आपण डायरेक्टली ऑनलाईन फॉर्म भरायला चालू करूया. ओके, सो तिथे अकाउंट ओपन झाल्यानंतर पहा इथे ऑलरेडी have an account या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर तुमचा ईमेल I D किंवा मोबाईल नंबर टाकून तो पासवर्ड टाकायचा आहे जो तुम्ही सेट केलेला आहे. सो पहा लॉग इन केल्यानंतर असं तुम्हाला होम पेज दिसून जाईल त्यांचं. ओके, इथं ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. पहा ग्रुप डी वाल्यांसाठी ही जी वरची पोस्ट आहे one of seven C P C matrix हे ऑप्शन आहे पहिलाच, त्यावरती क्लिक करायचं आहे. येथे यायचं आहे. पहा तुम्हाला कोणत्या विभागात फॉर्म भरायचा आहे, इथे बघा अहमदाबाद, आग्रा, बँगलोर, भोपाल असे भरपूर सारे त्यांचे झोन असतात, त्या झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. चेन्नई, चंदीगड, गोरखपूर. ओके, सो अशा प्रकारे यांचे पूर्ण जे झोन आहे त्या झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. आता आपण इथे प्रयागराज, ओके, इथे प्रयागराजमध्ये भरणार आहोत. सो इथे प्रयागराज केलं. त्यानंतर पहा I am not currently dependent in R R B R R R B C. Okay, so याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. ओके, नेक्स्ट केल्यानंतर ना इथे तुम्हाला ओ टी पी आधार कार्डवर एक ओ टी पी पाठवला जातो. जनरेट आधार ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे टिक करायचं आहे, इथे ओ टी पी टाकायचा आहे आणि इथे व्हेरीफाय करायचं आहे. ओके, सो अशा प्रकारे आपण ओ टी पी टाकून घेतलेला आहे. हे कट करायचं आहे. ओके, हे कट झाल्यानंतर ना आपले जे डिटेल्स आपण क्रिएट अकाउंट करताना जे डिटेल्स टाकले जातात सगळे इथे येऊन जातात. ओके, त्यानंतर ना पहा इथे तुम्हाला तुमची मदर टंग म्हणजे तुमची मराठी भाषा आहे, हिंदी भाषा आहे, ती इथे निवडायची आहे. ओके, सो त्यानंतर ना पहा इथे तुमच्या जर काय मार्क असतील, तुम्हाला जन्म खूण असेल तर इथे मा ते टाकायचं आहे. हे पहा इथे बेंच मार्कमध्ये. ओके, नसेल तर नो मार्क करायचं आहे. त्यानंतर पहा चूज लँग्वेज ऑफ एक्झामिनेशन, तुम्ही कोणत्या भाषेमध्ये एक्झाम देऊ शक देता द्यायची आहे ते टाकायचं आहे, हिंदी मराठी काय असेल ते. ओके, सो आपण हिंदीमध्ये देणार आहे, हिंदी टाकलेला आहे. आता इथे तुम्हाला बघा कम्युनिटी निवडून घ्यायची आहे, तुम्ही कोणत्या S C S T unreserved category E W S कुठल्यामध्ये येतात ते निवडून घ्यायचं आहे. ओके, सो आपण इथे ओबीसी. त्यानंतर पहा इथे काय दिलेलं आहे, do you do you creamy काय हां do you come under non creamy layer. Okay, so आपल्याकडे क्रिमिलेयर नाही आहे, सो नो केलेला आहे. तुमच्याकडे क्रिमिलेयर असेल तर येस करायचं आहे. ओके, येस केल्यानंतर ना पहा इथे महाराष्ट्र पुणे जे आहे ते आपल्या इथे ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस टाकून दिल्यानंतर ना सेम ॲज परमनंट ॲड्रेस, तुमचा जर तोच ॲड्रेस असेल ते इथे टाकायचा आहे. अदरवाईज इथे तुम्ही जो इथे परमनंट ॲड्रेस आहे आणि ते करंट ॲड्रेस आहे तो असं तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा इथे सेव्ह करायचं आहे. ओके, सेव्ह झालं. सेव्ह झाल्यानंतर इथे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ना पहा इथे तुम्हाला काही अशा ऑप्शन दिसून जातात. ओके, इथे पहा are you ex serviceman, ex serviceman म्हणजे आर्मी रिटायर्ड आहात तुम्ही, यस नो इथे असाल तर यस करा, अदरवाईज इथे नो करा. त्यानंतर ना पहा बेंचमार्क डिसेबिलिटी, जर तुम्ही इथे अपंग असाल तर यस करा, अदरवाईज इथे नो करायचं आहे. ओके, यस केलं तर तिथे तुम्हाला तुमचा जो अपंग प्रमाणपत्र आहे त्याचा नंबर टाकावा लागेल. ओके, सो इथे खाली दिलेला आहे पहा नीड अ स्क्राईब, इथे इफेक्टिव्ह अकॅडमिक प्रिव्हियस, इथे आपण याच्या अंडर येत नाही. ओके, इथेही नो केला आहे. त्यानंतर पहा are you E B C very certificate okay holder, नाही आपण ई बी सी सर्टिफिकेट नाही, इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास, ओके याच्यामध्ये आपण येत नाही, सो इथे आपण नो केलेला आहे. त्यानंतर पहा are you employ in Indian railway, जर रेल्वेमध्ये काम करा असाल तर येस करा, अदरवाईज इथे नो करायचं आहे.
त्यानंतर पहा name of the current department organization, इथे आपलं not applicable आहे. तुम्ही जर सेंट्रल गव्हर्नमेंट वगैरे कुठं काम करत असाल तर टाकायचं आहे, अदरवाईज नो ॲप्लिके नो ॲप्लिकेबल टाकायचं आहे. डिटेल्स ऑफ कोर्स कमर्शियल इथेही नो करायचं आहे. ओके, एवढं झाल्याच्या नंतर ना पहा तुम्हाला इथे तुमचं बँक डिटेल्स टाकायचं आहे. तिथे तुमचं तुम्हाला नाव टाकायचं आहे, जो बँक पासबुकवर नाव आहे. त्यानंतर ना पहा इथे तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर येणार आहे, इथे तो अकाउंट नंबर टाकायचा आहे. इथे परत तोच कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा आहे, म्हणजे तोच अकाउंट नंबर इथे पुढे टाकायचा आहे. त्यानंतर ना तुमचा I F S C code टाकायचा आहे इथे. ओके, कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर ना रिफंड पहा इथे तुमच्या बँकेचं नाव येणार आहे. ओके, सर्व असं आल्याच नंतर सेव्ह करायचं आहे. सेव्ह करून इथे नेक्स्ट करायचं आहे. ओके, तिसरी स्टेप चालू झाली आपली. त्यानंतर ना पहा इथे क्वालिफिकेशन, तर क्वालिफिकेशन मध्ये आपल्याला इथे फक्त मॅट्रिक्स लागणार आहे, म्हणजे दहावी लागणार आहे. ओके, सो तुम्ही इथे क्वालिफिकेशन ऍड करून घ्यायचं आहे. Okay, I T I matriculation. Okay, so अशा प्रकारे इथे तुमचं टाक तुमचे जे दहावीचे मार्कशीट आहे ते टाकून इथे तुम्हाला ऍड करून घ्यायचं आहे. ओके, सो ऍड करून घेतल्यानंतर इथे तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहा इथे तुम्हाला सही आणि तुमचा फोटो हा अपलोड करायचा आहे. ओके, सो हा फोटो कशा प्रकारे अपलोड करायचा आहे पहा. फोटो कशामध्ये नसला पाहिजे, हा पहा एवढा असला झूम नसलेला पाहिजे फोटो, एक साइड आतमध्ये गेलेली, एक साइड लेफ्ट साइड आतमध्ये गेलेली असले फोटो नसले पाहिजे. प्रॉपर सेंटरमध्ये फोटो पाहिजे. ओके, गॉगल घातलेले न पाहिजे, टोपी घातलेली नाही पाहिजे. ओके, अशा प्रकारे हा फोटो पाहिजे. फोटो पहा कसा पाहिजे आता तुम्हाला सांगतो. फोटो पहा, it should be a size पस्तीस C M to forty five C M or तीनशे वीस पिक्सल टू दोनशे चाळीस पिक्सल अशा स्वरूपात हा फोटो पाहिजे. पहा इथे तुम्ही याची साईज बघून घेऊ शकता, दोनशे चाळीस पिक्सल, तीनशे वीस पिक्सल. तुम्हाला एक वेबसाईट सांगतो. ओके, सो त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे बारीक किंवा मोठे करू शकता. कॅनवा एक आहे. ओके, कॅनवा एक आहे. त्यानंतर पहा ही साईट आहे I am resizer, याच्यामध्ये फोटो टाकायचा आहे, साईज तुमची निवडून घ्यायची आहे आणि सो तो फोटो इथे अपलोड करायचा आहे. फोटोचं बॅकग्राऊंड हे व्हाईट असलं पाहिजे. इथे सही सुद्धा अशाच प्रकारे अपलोड करायची आहे. पहा इथे सही साईज दिलेली आहे तुम्हाला एकशे चाळीस पिक्सल आणि साठ पिक्सल अशा पद्धतीने सही अपलोड करून तुम्हाला इथे नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, इथे सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर ना त्यानंतर पहा इथे सिलेक्ट आर आर बी, इथे आपल्याला झोन आले प्रयागराज. ओके, सो याच्यामध्ये तुम्हाला या पोस्ट आहेत त्या पोस्ट तुम्हाला क्रमानुसार निवडून जे कोणत्या पोस्टला तुम्हाला प्राधान्य द्यायचं आहे त्या प्रकारे इथे तुम्हाला त्या पोस्ट निवडून घ्यायच्या आहेत. पहा आता सिम्पली पहा इथे काय दिलेलं आहे, लेवल फाय टू सेवन आहे. त्यानंतर ना पहा वर्कशॉपमध्ये, ओके, त्यानंतर ना पहा ब्रिज, ब्रिजवर ग्रुप डी वाल्यांसाठी ब्रिजवर आहे, सर्व ग्रु ग्रुप डीच्याच पोस्ट आहेत पहा. लोको शेड इलेक्ट्रिकल आहे पहा, ऑपरेशनल इलेक्ट्रिकल. त्यानंतर ना पहा T L and A C मध्ये आहे, ट्रॅक मशीन मध्ये आहे. ओके, सो अशा प्रकारे इथे तुम्हाला पोस्ट दिसतात त्या ग्रुप डी मधल्या. ओके, सो तुम्ही ते क्रमानुसार इथे लावून घेऊ शकता. पहा आपण आता हे लेवल फाय टू सेवन हा क्रम पहिल्यांदा लावला. ओके, सो त्यानंतर ना इथे आपल्याला वर्कशॉप हा एक लावला. ओके, त्यानंतर अशा प्रकारे आपले दोन ते चार असे काय असतील ते आपण हे क्रमान लावले आहे. तुम्ही हे ते सगळं हे सर्व सुद्धा निवडू शकता. ओके, क्रमानुसार. <clears throat> So अशा प्रकारे आपण हे सर्व पोस्ट इथे निवडून घेतलेले आहे. ओके, सो त्यानंतर ना पहा इथे I hardly इथे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, प्लेस टाकायचा आहे, तुम्ही कुठून फॉर्म भरताय ते. ओके, प्लेस टाकून झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचे सिग्नेचर आलेले आहे. सिग्नेचर आलेलं आहे त्याचं मला इथे सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे प्रोफाईल सबमिशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हा काहीतरी एरर येतोय. ओके, सो आपण पाहून घेऊया ते एरर काय आहे. ओके, सो इथे पहा हा बॉक्स टिक करायचा राहिलेला आहे. पण नंतर न पहा इथे सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सो अशा प्रकारे पहा आपला हा ग्रुप डी चा फॉर्म भरून झालेला आहे. ओके, सो त्यानंतर ना इथे सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. I have इथे पहा यांचे टर्म्स अँड कंडिशन वर टिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे सबमिट करायचं आहे. Okay, applicant will be not able to taken correction in the online application. जर पहा तुम्हाला इथे काय करेक्शन करायचं आहे, फॉर्म एकदा वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहा इथे तुम्हाला पेमेंट करायचं आहे पाचशे रुपयाचा. ओके, पे <clears throat> bill tax ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. I agree ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसीड. ओके, सो प्रोसीड केल्यानंतर पहा इथे भरपूर सारे ऑप्शन दिसतात. तुम्ही डेबिट कार्ड क्रेडिट कार्डने पेमेंट करू शकता. इथे debit card credit card number टाकून. ओके, क्रेडिट कार्ड डिपॉझिट वगैरे इथे तुम्हाला ऑप्शन दिसून जाते. नंतर ना पहा इंटरनेट बँकिंग आहे. ओके, त्यानंतर ना फोन पे क्यू आर कोड अशा प्रकारे तुम्हाला इथे तुम्हाला बघा इथे U P I Q R code याच्यावर टॅप करायचं आहे. पे नाव ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचं पेमेंट होणार आहे. ओके, सो पेमेंट झाल्यानंतर ना तुम्हाला कन्फर्मेशन तुम्ही ते फॉर्म डाउनलोड करू शकता. ओके, ॲप्लिकेन ॲप्लिकेशन हिस्ट्रीमध्ये यायचं आहे. त्यानंतर ना पहा पेमेंट झाल्याच्या नंतर ना तुम्हाला इथे सक्सेस असा ऑप्शन तुम्हाला दिसून जाईल. ओके, त्यानंतर ना पहा इथे मॉडिफिकेशन डेट तुमची जी पंचवीस दोन दोन हजार पंचवीस आहे, त्यानंतर ना तुम्हाला इथे मॉडिफिकेशन डेटमध्ये सुद्धा तुम्हाला तुम्ही जर एडिट केला असेल तर सक्सेस येईल. ओके, अदरवाईज तुम्हाला इथे अशी टिक येईल. ओके, त्यानंतर ना तुमचा हा फॉर्म व्हेरीफाय होऊन जाणार आहे. ओके, व्हेरीफाय झाल्याच्या नंतर ना इथे हे जो तुम्हाला व्ह्यूचा ऑप्शन आहे पहा अशा प्रकारे. सो अशा प्रकारे ऑप्शन आहे. अशा प्रकारे फॉर्म तुमचा डाउनलोड इथे पहा प्रिंट ॲप्लिकेशन वरती क्लिक करायचं आहे. ओके, सो प्रिंट ॲप्लिकेशनवर फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. नंतर ही प्रिंट तुमच्या मोबाईलमध्ये कम्प्युटरमध्ये तुम्हाला ही सेव्ह करून घ्यायची आहे. ओके, सो अशा पद्धतीने हा आपण ग्रुप डी चा फॉर्म भरलेला आहे. ओके.